आज एका शब्दाची जन्मकथा पाहू. त्या शब्दामध्ये त्या काळच्या चालीरीती आणि एकूणच समाज जीवनाचं अगदी स्वच्छ प्रतिबिंब पडलं आहे. हा प्रकार भन्नाट आहे. कोणता तो शब्द? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अठरापगड जातींचा सहभाग होता. स्वातंत्र्य लढ्यात विविध जातींचा किंवा खरं तर संपूर्ण समाजाचा सहभाग होता असं सांगायचंय, पण त्यासाठी शब्द योजला अठरापगड. कुठून आणि कसा आला हा शब्द ते पाहू. एक काळ असा होता की बाहेर जाताना उघड्या डोक्याने म्हणजे शिरस्त्राणाशिवाय जाणं असभ्य समजत. केवळ तेवढंच नाही, जाती पोटजातीप्रमाणे प्रत्येक जण वेगवेगळ्या प्रकारचं शिरस्त्राण किंवा पगडी वापरी. त्यामुळे जेव्हा विविध जातींचे लोक एकत्र जमत तेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या पगड्या दिसत. म्हणून विविध जातींचे लोक किंवा संपूर्ण समाज या अर्थाने अठरापगड हा शब्द रूढ झाला. अठरा पगडमधल्या अठरा जाती कोणत्या? तांबट, पाथरवट, लोहार, सुतार, सोनार, कासार, कुंभार, देवळक म्हणजे गुरव, धनगर, गवळी, लाडवाणी, जैन, कोष्टी, साळी, चितारी, माळी, तेली, रंगारी या त्या जाती. ही सगळी मंडळी कृषीप्रधान समाजाला लागणाऱ्या सेवा पुरवणारी आहेत. भाषेमध्ये समाज जीवनाचं प्रतिबिंब पडतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. अठरापगड हा एक शब्द किती शिकवून गेला पहा. विविध जाती जमातींची माणसं या ना त्या कारणाने एकत्र येत होती, म्हणून तर असा एखादा शब्द तयार झाला. आता कोणी वापरत नाही, पण त्या काळी माणसं आवर्जून शिरस्त्राण वापरायची. ही शिरस्त्राणं जातीनुसार निरनिराळी असत आणि त्या काळचं समाजजीवन निःसंशय ग्रामीण आणि कृषीप्रधान होतं. म्हणून तर नेमक्या याच जातींच्या व्यवसायांच्या पगड्या. शब्द त्यांच्या अर्थापेक्षा कितीतरी अधिक काही सांगतात ते हे असं. आपण फक्त लक्ष दिलं पाहिजे.